ठरलं तर मग या मालिकेच्या पंचवीस डिसेंबरच्या भागामध्ये अर्जुन मधुभाऊंना सांगत असतो, मधुभाऊ आठवा ना, म्हणजे त्या दिवशी नक्की काय घडलं होतं, स्पेशली साक्षीबद्दल. यावरती मधुभाऊ आठवण्याचा प्रयत्न करतात. अर्जुन म्हणतो, म्हणजे त्या झटापटीमध्ये साक्षीच्या पर्समधून काही खाली पडलं होतं का, ज्वेलरी किंवा तिची रिंग किंवा अजून काही? यावरती मधुभाऊ म्हणतात, नाही हो जावेबापू, मला खरंच काही आठवत नाही. मला फक्त फोकस त्यावेळेला विलासवरती होता, म्हणजे विलासला तिने गोळी घातली त्यामुळे ते सगळं तिकडेच लक्ष कॉन्सन्ट्रेट होतं. तिच्या पर्समधून काही पडलं का किंवा तिची कोणती वस्तू तिकडे राहिले का यावरती खरंच खरंच माझं लक्ष नाही गेलं. असं म्हणत मधुभाऊ त्या दिवशी जो प्रकार घडला तो अर्जुनला डिटेलमध्ये सांगत असतात आणि त्यांना खरंच आठवत नसतं की नक्की काय घडलंय. आणि नंतर मधुभाऊ म्हणतात, माझी साऊ आले ना, मला भेटायचं होतं तिला. अर्जुन म्हणतो, काळजी करू नका, मी तुम्हाला मिसेस सायलींसोबत भेटू देणार आहे, त्यांनासुद्धा तितकीच उत्सुकता आहे तुमच्यासोबत भेटायची. तोपर्यंत इकडे आता इन्स्पेक्टर येतात आणि चैतन्यला भेटतात. चैतन्यला भेटल्यावरती इन्स्पेक्टर त्याला फॉर्मॅलिटीज पूर्ण करण्यासाठी आत घेऊन जातात. तोपर्यंत इकडे आता अर्जुन सांगत असतो, मधुभाऊ मला असं वाटायचं आहे की काहीतरी म्हणजे तुमच्याशी बोलायचं होतं, काही गोष्टी तुमच्याकडून जाणून घ्यायच्या होत्या. म्हणजे या अगोदर मी तुम्हाला हे कधी विचारलं नाही, पण सायलीचे खरे आईबाबा यांच्याबद्दल तुम्हाला काही माहिती आहे का? मधुभाऊ म्हणतात, नाही हो, मला तिच्याबद्दल किंवा सायलीच्या खऱ्या आईबाबांबद्दल काही माहिती असतं ना तर मी तुम्हाला नक्कीच सांगितलं असतं ना, किंवा मी सायलीला त्यांची भेट घडवून आणली असती ना. म्हणजे सायली ज्या वेळेला आश्रमात आली ना त्यावेळेला खूप घाबरलेली होती पोरगी. पण तुम्हाला सांगू का, आमच्या आश्रमात येणाऱ्या प्रत्येक मुलाचा आम्ही ना त्याचा फोटो काढतो आणि त्याच्या ज्या गोष्टी असतात ना ते एका लाल कपड्यामध्ये बांधून त्याच्यावर त्याच्या नावाचा टॅग लावतो आणि ते सगळं आश्रमात ठेवून देतो. आणि अशी सगळी गाठोडी आमच्या आश्रमात आहेत. अर्जुन म्हणतो, काय आश्रमात आहे तशी गाठोडी? यावरती मधुभाऊ म्हणतात, हो तर, पण सायलीच्या बाबतीत ना एक वेगळाच प्रकार घडलाय. ज्या वेळेला ती माझ्यासोबत आली ना, मला भेटली ना, तेव्हा तिला अगोदरचं खरंच काही आठवत नव्हतं. तिला ना काही सांगावं किंवा काही विचारावं तर ती एकदम भेदरलेली असायची. त्यामुळे त्यावेळेला तिला त्रास व्हायला नको म्हणून तिच्या भूतकाळातल्या काही गोष्टी आम्ही विचारल्याच नाहीत. त्यामुळे तिला त्याच्या आधीच काही म्हणजे काहीच आठवत नाहीये. म्हणजे त्यामुळे आम्ही काही शोधूच शकलो नाही. तिला या दिवशी दर दिवशी खूप त्रास होतो. अर्जुन म्हणतो, हो का, या वेळेला पण सायलीला खूप त्रास झाला होता. असं म्हणत मधुभाऊ आणि अर्जुन सायलीच्या खऱ्या आईबद्दल वडिलांबद्दल काही माहिती मिळते का हे बोलत असताना गाठोड्याचं सत्य समोर येतं आणि सायलीला होणाऱ्या त्रासाचं सत्य समोर आलेलं असतं. अर्जुन विचारच करत बसतो आणि त्याला सगळं आठवतं की मधुभाऊ म्हणतायत तेच बरोबर आहे. त्या दिवशी सुद्धा सायलींना जो त्रास झाला तो त्याच दिवशी झाला, म्हणजे दरवेळेला त्या दिवशी त्यांना खूप त्रास होतो. अर्जुन म्हणतो, काळजी करू नका, ज्याप्रमाणे मी तुम्हाला केसमधून या बाहेर काढणार तसंच सायलीचे आई वडील शोधण्याचा प्रयत्न करणार. मधुभाऊ म्हणतात, खरंच तुम्ही खूप चांगलं काम करताय, तुम्ही जर सायलीचे आई वडील शोधू शकलात ना तर खरंच माझ्यावरती पण खूप उपकार होतील.
असं म्हणत मधुभाऊ अर्जुनसोबत आभार मानतात. इकडे तोपर्यंत चिडलेला महिपती आपल्या माणसावरती खूप आरडाओरडा करत असतो आणि फोन ठेवतो. साक्षी येते आणि म्हणते, अण्णा आता काय झालं? यावरती महिपती सांगतो, अगं तो शहा बिल्डर, त्या शहा बिल्डरला मी काही हे मागितलं होतं पण त्याने माझ्यासोबत डील करायला नकार दिला, मग त्याला उडवायची सुपारी दिली, पण याने सुपारी तर पार पाडली पण शहाच्या पंटरनी माझ्या माणसाला पाहिलंय, आता त्याला पकडून माझ्यापर्यंत पोहोचायचा प्रयत्न करते. साक्षी म्हणते, अण्णा काय चाललंय, आपण एका केसमधून नीट सुटत नाही आहोत आणि तुम्ही हे कसले नको ते उद्योग करताय. एकतर मी त्या आश्रम केसमध्ये संशयित आहे, त्यातूनच बाहेर पडू दे ना, उगाच ते शहा बिल्डरचं नाटक जर समोर आलं तर एका खुनी माणसाची मुलगी म्हणून मला पण शिक्षा होईल, तुम्हाला कळतंय का? महिपती म्हणतो, तू जास्त शहाणपणा करू नकोस हा, मी एक घाव दोन तुकडे करणार माणूस आहे. साक्षी म्हणते, ते सगळं कराल हो, पण मी आश्रमात गेले नव्हते, तो दीड तास मी कुठे गेले होते हे पण सिद्ध करायचं आहे ना. महिपती म्हणतो, तू काळजी करू नकोस, ते दीड तास कुठे होतीस ते आपण आपलं बघू, आणि त्यावेळेला चैतन्य कधी कामाला येणार आहे तुझा, थोडंसं गोड गोड बोल आणि चैतन्याकडून काम करून घे की, असं म्हणत महिपती चैतन्याला फोन करण्यासाठी साक्षीला सांगतो. तोपर्यंत सायली आता मधुभाऊंना भेटायला येते. सायली मधुभाऊंना भेटायला येते. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, साऊ बाळा कशी आहेस तू, म्हणजे खरंच खूप मला आनंद झाला हा तुला भेटून. सायली म्हणते, मधुभाऊ हा माझा वाढदिवस खूप छान आईने साजरा केला, मला तुमची कमतरता खूप जाणवली, पण आईंनी शिऱ्याचा केक केला होता, मला ना कसली उणीव भासू दिली नाही. मधुभाऊ म्हणतात, खरंच ग भाग्यवान आहेस तू की तुला असं सासर सापडलं, पण खरं सांगू का तर सायली तुला त्या दिवशी खूप त्रास झालास का बेटा, असं म्हणत मधुभाऊ सायलीची चौकशी करत असतात. तोपर्यंत अर्जुन आणि आता चैतन्य ही सगळी गाठोडी पाहायला लागतात. कॉन्स्टेबल म्हणतो, हे सगळं आहे ना, हे सगळं आश्रमातलं सामान आहे, वात्सल्य आश्रमातलं सील केलेलं हे सगळं सामान, तुम्ही परवानगी काढलीत म्हणून तुम्हाला दाखवायला दिलंय. आता सगळ्यांची गाठोडी तिकडे असतात. त्यावरती चैतन्य म्हणतो, मधुभाऊ तुला म्हटले ना तीच ही सगळी गाठोडी, पण अर्जुन याच्यामध्ये ना सायली वहिनीचं गाठोडं पण नाहीये आणि आणि तन्वीचं पण गाठोडं नाहीये. यावरती अर्जुन म्हणतो, सायलीचं गाठोडं नाहीये हे थोडंसं स्ट्रेंज आहे, पण पण तन्वीचं गाठोडं असायलाच पाहिजे, म्हणजे तन्वीचं गाठोडं इथे नसणार आहे, तन्वीचं गाठोडं हे तिच्या घरी असेल, कारण ज्या वेळेला खरे आई वडील भेटले की गाठोडं घेऊन ते जात असतील ना, आणि ओळख पटवण्यासाठी रविराज किल्लेदारांनी त्या गाठोड्याचाच वापर केला असेल ना, मग त्यांनी ओळख पटवून ते गाठोडं त्यांच्याकडे ठेवलं असेल, त्यामुळे तन्वीचं नाही ठीक आहे, पण सायलीचं. त्यावरती कॉन्स्टेबल म्हणतो, काही गोष्टी आश्रमात राहिलेल्या आहेत, कदाचित तिकडे असेल. अर्जुन विचार करतो, कदाचित ते आता आश्रमामध्ये गाठोडं सायलीचं असेल, आपल्याला तिकडे जाऊन परवानगी घ्यायला पाहिजे. तोपर्यंत चैतन्याला साक्षीचा कॉल येतो आणि चैतन्य हडबडतो. अर्जुन सांगत असतो, फोन उचल. चैतन्य म्हणतो, हो उचलतोय, पण चैतन्य फोन काही उचलत नाही, कारण अर्जुन समोर काही बोललं तर खूप मोठी गडबड होईल. तोपर्यंत अर्जुन एक गाठोडं उघडतो, त्यातला एक फोटो काढतो, त्यातल्या काही वस्तू बघतो. अर्जुनला खूप मोठा धक्काच बसतो आणि चैतन्याला म्हणतो, अरे फोन उचल की, केस संदर्भात आहे का? चैतन्य म्हणतो, हो केस संदर्भात आहे, पण मी नंतर बोलून घेतो. असं म्हणत चैतन्य तो फोन उचलत नाही की जेणेकरून अर्जुनला संशय यायला नको.
साक्षी विचार करते, काय आहे हा, माझा फोन का कट केलाय? मग चैतन्य मेसेज करतो आणि साक्षीला सांगतो की मी इथे अर्जुन सोबत आहे, पोलीस स्टेशनला आलेलो आहे, थोडं महत्त्वाचं काम आहे, तुला नंतर कॉल करतो. पोलीस स्टेशन म्हटल्यावरती साक्षीचा चेहरा पडतो. आता हे दोघं जण तिकडे कशासाठी गेलेत? उगाच काहीतरी उकरून तर नाही ना काढणार माझ्याबद्दलचं, मला काहीतरी करायला पाहिजे असा विचार करत साक्षी थोडीशी घाबरलेली असताना इकडे आता रविराज स्वतः पोलीस स्टेशनला येतात. अर्जुनची कार पाहतात आणि विचार करतात, अरे बापरे, अर्जुन सुद्धा इकडे आलाय, कशा संदर्भात आलाय काय कळत नाहीये. आणि ते आतमध्ये येतात. आतमध्ये येऊन ते आता इन्स्पेक्टरची भेट घेतात आणि इन्स्पेक्टरला काय चाललंय इकडे असं विचारलं असता इन्स्पेक्टर सांगतात, काही नाही, वात्सल्य आश्रमाच्या केस संदर्भात काही पुरावे वगैरे हवेत म्हणून अर्जुन किल्लेदार इकडे आलेले आहेत आणि अर्जुन सुभेदारांना आम्ही सगळे पुरावे काढून दिलेले आहेत. यावरती रविराज म्हणतो, अच्छा असं आहे का? आणि रविराज विचार करतात, अरे बापरे, म्हणजे अर्जुन केस संदर्भातल्या सगळ्या चौकशी करण्यासाठी इकडे आलाय, साक्षीबद्दलचे पुरावे शोधण्यासाठी आलेला आहे. त्यावरती रविराज म्हणतात, वात्सल्य आश्रमातील गोष्टी सील करून ठेवल्यात त्या दाखवतायत का? यावरती पोलीस म्हणतात, हो, त्या गोष्टी बघण्यासाठी अर्जुन इकडे आलेला आहे. रविराज विचार करतात, काहीतरी गडबड आहे. तोपर्यंत अर्जुन सगळ्या गोष्टी बघत असतो आणि नक्की काय घडलं असेल, कुठे असेल ते गाठोडं हा विचार करत असतो. आणि तो म्हणतो, मला असं वाटतंय की सायलीचं गाठोडं बहुतेक आश्रमातच राहिलं असेल, आपल्याला आश्रमात जाण्याची परवानगी मिळाली पाहिजे. यावरती कॉन्स्टेबल म्हणतो, हो, उरलेल्या वस्तू सगळ्या आश्रमातच ठेवलेल्या आहेत. मग दोघं जण आता आश्रमात जाण्याची परवानगी मिळायला लागतात. त्यावेळेला चैतन्य म्हणतो, अरे आश्रमामध्ये आपल्याला उद्या नाही जाता येणार, कारण उद्या ना नेमका सॅटर्डे आहे, सॅटर्डे संडे सुट्टी, मंडेला परवानगी काढून तुला ना मंगळवारी जाता येईल. अर्जुन म्हणतो, ठीक आहे. तोपर्यंत इकडे साक्षी सांगत असते, अण्णा तुम्हाला माहिती आहे का, तो अर्जुन गेलाय पोलीस स्टेशनला पुरावे शोधायला, माझ्याबद्दल जर त्याला काही पुरावा सापडला तर. तितक्यात रविराजांचा साक्षीला कॉल येतो. साक्षी म्हणते, बोला सर. रविराज म्हणतात, तुला आठवलं का काही? यावर ते साक्षी म्हणते, कशाबद्दल? रविराज म्हणतात, अगं त्या दीड तासामध्ये तू कुठे गेली होतीस या संदर्भात तुला काही आठवलं असेल तर सांग की. साक्षी म्हणते, नाही सर, म्हणजे त्या संदर्भात मला खरंच काही आठवलंच नाहीये. यावरती रविराज म्हणतात, आठव, कारण ना अर्जुन हायर प्रायोरिटीवरती हे सगळं शोधतोय, तो पोलीस स्टेशनला आलाय, इथून तो आश्रमात सुद्धा जाऊ शकतो आणि तुझ्याबद्दलचे सगळे पुरावे जर त्याला सापडले आणि त्याने काही असा क्लू शोधला तर काही खरं नाही, त्यामुळे तू आठव तू कुठे होतीस, तेच तुला कोर्टामध्ये वाचवू शकतं. असं म्हणत रविराज आता साक्षीला दीड तास कुठे होतीस हे आठवायला सांगत असताना अर्जुन ऐकतो आणि तो गैरसमज करून घेतो की रविराज किल्लेदार अच्छा म्हणजे दीड तास ती कुठे होती या संदर्भातले खोटे पुरावे गोळा करतायत, तर ते काही नाही, मला आश्रमात जाऊन सगळं करायला पाहिजे. आत्ता जर महिपती आणि साक्षी यांनी आश्रमात जाऊन पुरावे नष्ट करण्याचं काम केलं तर ते पुरावे नष्ट व्हायच्या आधी मला भेटले पाहिजेत, म्हणजे मला मंगळवारपर्यंत थांबून चालणार नाही, काहीही करून मला उद्याच्या उद्या आश्रमात जाऊन ते पुरावे शोधले पाहिजेत, जेणेकरून साक्षी आणि महिपती यांनी ते गायब करण्याच्या आत मिळाले पाहिजेत. असा विचार करत अर्जुन आता दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी इल्लिगलपणे आश्रमात जाण्याचा विचार करतो आणि घरी येऊन तो सायलीला हे सगळं सांगतो. सायली म्हणते, सर मी पण तुमच्यासोबत येणार. यावरती सायली पण तयार होते आणि दोघं जण रात्रीच्या वेळेला आश्रमात जायला निघतात. सायलीने साडी नेसल्यावरती अर्जुन म्हणतो, तिकडे काय तुम्हाला महापूजा घालायला जायचं आहे का? अहो कम्फर्टेबल काहीतरी कपडे घाला, ते घालता ना तुम्ही पंजाबी सूट वगैरे ते घाला. असं म्हणत अर्जुन सायलीला पंजाबी सूट घालायला सांगतो. तोपर्यंत इकडे आता प्रियाला सगळं समजलेलं असतं की अर्जुन पुरावे शोधायला किंवा गाठोडं शोधायला आश्रमात चाललाय. प्रिया विचार करते, नाही नाही, माझं गाठोडं आश्रमात असणार आहे, कारण मी सायलीचं घेऊन आले होते, त्यामुळे माझं आश्रमात असलेलं गाठोडं अर्जुनला मिळायच्या आधी मलाच मिळायला पाहिजे, मला पण तिकडे जायला पाहिजे. आणि प्रिया पण इल्लिगलपणे आश्रमात जायला निघते. इकडे सायली, अर्जुन, तिकडे प्रिया, तिघेही जण आश्रमात एकाच वेळेला गेल्यावरती नक्की पुरावे कुणाला मिळणार, अर्जुनच्या हाती काही लागणार का, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.